नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, राष्ट्रवादी ही अजित पवारांचीच हा निर्णय देण्याआधी नार्वेकर राजीनामा देणंच पसंत करतील, कारण इथे राजकारणातील बापच समोर, त्यामुळे डोक्यावर बंदूक ठेवा किंवा काही ठेवा, निर्णय होणार नाही. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊयात. दरम्यान आता राहुल नार्वेकरांना स्वतःलाच कायद्याचा अभ्यास करावा लागणार आहे. त्यांनी उद्धव ठाकरेंच्या बाबतीत लोकांना कायदा शिकवला, पण याची पुनरावृत्ती राष्ट्रवादीसोबत त्यांना करता येणार नाही, कारण जे आपण राजकारण करतोय त्याचा बापच आपल्यासमोर मैदानात उभा आहे. त्यामुळे केंद्रीय निवडणूक आयोगासमोर स्वतः सुनावणी सुरू असताना शरद पवार समोर जाऊन बसले होते. त्यामुळे एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस ही तारीख सुप्रीम कोर्टाने नार्वेकरांना दिली की राष्ट्रवादी कुणाची हा निर्णय तुम्हाला द्यायचा आहे. त्यामुळे नार्वेकरांनी ठाकरेंसोबत जे केले ते शरद पवारांसोबत होणार नाही, याची फिल्डिंग शरद पवारांनी दोन महिने आधीच लावून ठेवली होती. अजित पवार गटाने कितीही दावा ठोकला की राष्ट्रवादी पक्ष व चिन्ह आमचंच, पण कोर्टात पवारांनी जे कागदपत्र सुपूर्द केले, दोन हजार चोवीसची निवडणुकीच्या आधी गेलेले आमदार परत आपल्याकडे कसे येणार याची देखील पवारांनी संपूर्ण प्लॅनिंग केलेली आहे. आणि बंडखोरी केलेल्या आमदारांची कुंडलीच पवारांनी कोर्टासमोर मांडली. त्यामुळे बंडखोर आमदारांना आता दोनच पर्याय उरले, एकतर पवारांकडे जाऊन वाचू, नाहीतर आपली आमदारकी गेली, आणि जर आता नाही गेलो तर परत शरद पवार मैदानात आपल्याला निवडून येऊच देणार नाही, याची देखील बंडखोर आमदारांना गॅरंटी आहे. त्याचमुळे राजकारणातला खडाखडा माहिती असलेले शरद पवार हे बाकी पक्षात जाणार आणि गेला तरी कसा आणायचा यात बाकी मात्र हुशार ठरले हे निश्चितच. तर मित्रांनो, पक्ष व चिन्ह वाचवण्यासाठी पवारांनी रचलेल्या प्लॅनबद्दल व राहुल नार्वेकरांची कोंडी पवारांनी केल्याबद्दल याबद्दल तुम्हाला काय वाटते? तुमची अनमोल प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्सद्वारे आमच्यापर्यंत पोहोचवा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.